मिरज शहरातल्या बक्कर कसाब मशिदीच्या शेजारी असलेल्या नारळाच्या झाडावर मंचामध्ये घार अडकली होती या ठिकाणी काही नागरिकांना दिसल्यानंतर ना त्यांनी मिरज अग्निशमन विभाग तसेच प्राणीमित्र अशोक लकडे यांना माहिती दिली सुमारे तीस ते पस्तीस फूट उंचीवर ही घार असल्याने बचाव कार्याला मोठा अडथळा निर्माण होत होता प्राणीमित्र अशोक लकडे सर्पमित्र किशोर मामा अग्निशमन दल वाहन चालक शशिकांत चव्हाण फायरमन रोहित निकम बाळासाहेब पुणेकर यांनी अथक प्रयत्न करून या घारीचे अखेर नायलॉन मधून सुखरूप सुटका केली व जीवनदान दिलं नायलॉन मांजाचा सर्रास वापर होत असून प्रशासनाकडून नायलॉन मंजावर जोरदार कारवाई करण्यात यावी अशी मागणी प्राणीमित्र अशोक लकडे यांनी केली आहे आज सकाळी मला अभिषेक पाटील यांनी फोन केला ती बकर जवळ एक घार अडकलेली आहे घार अडकले असल्यानं मी फायर बॅट्रोडला फोन केला त्या त्यानंतर हे सगळे पूर्ण टीम इथं आली हजर झाली पण ती उंचीवर असल्यामुळं आम्हाला जमलं नाही काढायला मग आमचे सर्व मित्र जे आहेत किशोर मामा हे यशोन माजोळवरून आले आणि ती घार रिलीज करून आमच्या हातात दिलेली आहे त्यांचं अभिनंदन आणि हार्दिक आवारांचं नायलॉन मंजावर बंदी असतानासुद्धा मिरज सांगलीमध्ये आम्ही तर मांज्या विकल्या जात आहे ह्याच्यावर बंदी आलेल्या असताना सुद्धा हे विकलं जात आहे ह्याच्यावर कुठंतरी अंकुश यावं व पोलीस स्टेशन आणि शासकीय अधिकारी यांनी त्याच्यावर केस करावे आणि आता या मागच्या महिन्यात दोन केसेस केले आहेत आत्ता इथं गुरुवार पेठेत पण आता मांजा विकतात मंगळवार पेठेमध्ये विकतात आम्ही त्यांना दाखवून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमची विनंती आहे